आता आपल्या वर्गातील विद्यार्थी बबलू शेट्टे मैत्रीण या विषयावर एक कविता सादर करणार आहे. टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करावं.
बस झालं रे, आता गुपचूप माझी कविता ऐका चापल चोदाय हो. मैत्रीण. मित्रांनो, तिची नेहमी तक्रार असते, मी म्हणे कधी बोलत नाही आणि तिच्यापुढे चड्डी माझी कधी खोलत नाही.
अरे बबन्या, काय असं मध्येच?
अरे सर, सॉरी सर, मी सेंटर फ्रूट चॉकलेट खाल्ले होते म्हणून माझी जबान सटकून गेली. जाऊ द्या, परत सुरुवात करतो. तिची नेहमी तक्रार असते, मी म्हणे कधी बोलत नाही आणि तिच्यापुढे माझे मन कधी खोलत नाही. तिला कितीही म्हणालो तुझ्याशिवाय माझं चालत नाही, तिची आठवण आली की माझा हात चड्डीत गेल्याशिवाय राहत नाही.
बबन्या, बबन्या, गपचूप खाली बस, नाही तर आता तुझ्या एक कानाखालीच वाजेल मी.
सर सर फक्त आता शेवटचा कडवर आलं, फक्त तेवढं ऐकून घ्या, मग झाली माझी कविता. मैत्रीण गमवायची नाही म्हणून मी कधी बोलत नाही, मनात तीच असते नेहमी म्हणून तीही मी कधी खोलत नाही. मान्य आहे कळत नसतील तिला माझ्या भावना, पण माझी नजर तिच्या सफरचंदांवरून कधी हटत नाही.
अरे नालायक बबन्या, अशी कोणती मैत्रीण आहे रे तुझी, सांग तरी आम्हाला सर्वांना.
विद्यार्थी मित्रांनो, तसेच सर, ती मैत्रीण आहे आमच्या गलीतील आरती वहिनी. आरती वहिनी तसेच माझी लव्ह स्टोरीचा व्हिडिओ लवकरच येत आहे आपल्या तावडी बोली या यूट्यूब चॅनलवर. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या इन्स्टा पेजला नक्की फॉलो करून ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, भेटूया लवकरच.